प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
दिंडोरी तालुक्यात जऊळके अज्ञात माथेफिरूने शेतातील लागवड केलेले टोमॅटोचे रोपटे उपटून फेकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सातत्याने घडणाऱ्या या घटनांमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण तयार झाले. येथील शेतकरी निवृत्ती सुखदेव जोंधळे या शेतकऱ्याच्या गट नंबर 213 मधील शेतात फळावर आलेल्या टोमॅटोची झाडे अज्ञात मनोविकृत इसमाने रात्रीच्या सुमारास उपटून टाकले. यामुळे सदर शेतकऱ्याचे लाखो रुपये वाया जाऊन आर्थिक संकट कोसळले आहे. नुकसानग्रस्त शेतकरी जोंधळे यांनी थेट दिंडोरी पोलीस स्टेशन गाठून मनोरुग्ण अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सदर घटनेमुळे स्थानिक शेतकरी वर्गात संतापाची लाट उसळली असून पोलिसांनी तातडीने तपास करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान शेतकरी वर्गावर आधीच भरमसाठ लागणारा लागवड खर्च, पेस्टिसाईड, खते आणि कीटकनाशकांचे वाढलेले भाव यामुळे आर्थिक संकटात असताना या अमानवी कृत्यामुळे शेतकरी अक्षरशः उघड्यावर आला आहे. आज शेतकऱ्यानं जगावं कसं असा प्रश्न निर्माण झालाय. न्यूज लोकतंत्र 18साठी सुदाम हळदे, नाशिक.
आमचे बंधू निवृत्ती सुखदेव जोंधळे यांच्या शेतातील 14 तारखेला लागवड केली होती. आज जवळ 24 दिवसाचा प्लॉट झालेला होता. याच्यामध्ये अज्ञात व्यक्तीने येऊन आणि 30 गुंठे क्षेत्र उपटून आणि काही मोडून टाकलेलं आहे.
किती झाडं लावली होती तुम्ही?
3500 रोपं लावले होते. 7 तारखेला रात्री हा त्यांनी प्लॉटचे नुकसान केलेली. अज्ञात व्यक्ती होता, त्याचं नाव माहीत नाही अजून. तर तिकडं पण दाखव.